Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणातील फरार आरोपी राजेंद्र हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर वैष्णवीच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिली आहे. हगवणे कुटुंबियावर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी अनिल कसपटे यांनी केली आहे. आरोपींनी कोणत्याही प्रकारची VIP treatment मिळू नये असंही अनिल कसपटे म्हणालेत. पाहूयात.
आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून हे प्रकरण उचलून धरलं आणि दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर 12 तासाच्या आत हे आरोपी अटक केले. तर त्यांना अटक केल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस VIP treatment दिली तशी याही लोकांना VIP treatment मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन यांना मोका कायद्याअंतर्गत मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी नंतर, कारण यापुढे अशा काही कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही.
खरं तर यापूर्वी मयूर यांनी देखील त्यांच्या विरोधात तक्रार केली होती, मात्र पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही. आता देखील विलंबाने कारवाई केली. तुम्ही म्हणताय की मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, तसं तुम्ही कोणाला निवेदन मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्या नेत्यांना यासाठी भेटणार आहात का किंवा कोणाशी बोलणं झालं?
नाही, तसं बोलणं झालेलं नाही. आणि मयुरीच्या बाबतीत मयुरी काय स्टेटमेंट दिलं त्याची मला कल्पना नाही, कारण माझ्या लेकीच्या ह्याच्यातच मी दुःखात आहे, त्यामुळं मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही.